दापोली नगरपंचायतीच्या पाच नगरसेवकांनी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये आज जाहीर प्रवेश केला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हा मोठा झटका मानला जात आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज पाच जण पाच नगरसेवक येथे शिवसेना पक्षात प्रवेश करत आहोत तुम्ही केलेला आहे तो त्यामध्ये आपले शहर शाखा प्रमुख पपू रेळेकर यांचा महत्त्वाचा वाटा आहे हे मी येथे जाणीवपूर्वक नमूद करतो आणि आम्ही जो प्रवेश केलेला आहे तो निव्वळ दादांचं या श तालुक्यातला विकास विकासाचा झपाटा बघूनच आम्ही यात प्रवेश केलेला आहे अनेक अवयव उठू शकतात आणि त्या उठवणं काही लोकांचं काम असतं त्यांना एवढंच विचारा की आम्ही तुमच्याकडे प्रवेश केला तेव्हा तुम्ही आम्हाला किती दिले होते आणि आज मी एवढंच सांगतो या साईबाबांच्या मंडपात कि आमच्यापैकी कोणीही लाख सोळा हजारशेळा एक पैसा न घेता निव्वळ दादांच्या विकासावर विश्वास ठेवून आम्ही इथे प्रवेश करत आहोत त्यामुळे कुणाच्याही मनात इंटू परंतु नसू दे दापोली तालुक्यामधील सर्व शिवसैनिकांनी संघर्ष केला आणि त्यावेळेस जो काही अन्याय झाला त्याला वाचा फोंडण्याचं काम त्यावेळेस शिवसैनिकांनी केलं आणि त्यावेळेला आपण सत्ता स्थापन करू शकलो नाही आपले अपक्ष दोन नगरसेवक म्हणून आले आपल्याला तिथे आज आपल्याला आपल्यासोबत असते परंतु आज मला वाटतं जो शिवसैनिकांनी संघर्ष केला होता तो ह्या दापोली नगरपंचायत मध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा से भाव ह्यासाठीचा तो संघर्ष होता आणि तो नगराध्यक्ष शिवसेनेच्या होण्याच्या दृष्टीने पहिलं महत्वाचं पाऊल आज उचललं गेलेलं आहे मी आपल्या पाचही नगरसेवकांचं मनापासून नगर अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि जे शिकवण सरांनी सांगितले ते अतिशय महत्वाचं आहे कुठल्याही दुसऱ्या तिसऱ्या अपेक्षा न ठेवता आम्हाला जो काही दापोली नगरपंचायतचा विकास थांबलेला आहे तो विकास पुन्हा सुरू झाला पाहिजे निधी जो थांबला आहे तो निधी पुन्हा मिळाला पाहिजे आमच्या वर्डासोबत आमच्या शहराचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा ठेवून आज आमचे मेहूबाई असतील शिवण सर असतील अनुरुबाई असतील आमच्या अमोलची मिशन असतील ते रांजेकरता असतील आमचा संतोष असेल आणि मला वाटतं सर्व दापोली शहरामधल्या सर्व शिवसैनिकांनी त्यांना स्वीकारलेला देखील आहे मी सर्व शिवसैनिकांचे देखील मनापासून आभार म्हणतो सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आता आपण हातात हात घालून आपण ह्या दापोली शहराच्या विकासाकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन शेवटी आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री समाज एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि शिंदेसाहेबांच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शहराचा विकास करण्यासाठी आपण आपली कायम ठेवूया आपण ज्या विश्वासाने शिवासेनेमध्ये प्रवेश करताय त्यासाठी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आपले शहप्रमुख अपूज रेळेकर असतील आमच्या रसिकाता हे असतील आपले युवा श्री सगळे पदाधिकारी असतील सगळ्यांचं मनापासून आज मी इथे अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व नगरसेवकांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून इथे थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र